देण्यातला आनंद. देण्यातला आनंद घेण्यातल्या आनंदापेक्षा कैक पटीने मोठा आहे. देण्यातला आनंद घेण्यातल्या आनंदापेक्षा कैक पटीने मोठा आहे. घेण्यातल्या आनंदात फक्त आपणच आनंदी होतोय, पण देण्यातल्या आनंदाने अनेक जण सुखावतायत. घेण्यातला आनंद क्षणिक आहे, मर्यादित आहे, विरून जाणार आहे. देण्यातला आनंद चिरंतन आहे, अमाप आहे, आपल्याला समाधानी करणार आहे. घेण्यातला आनंद संकुचित आहे, स्वार्थी आहे, आपली कमतरता दाखविणार आहे. देण्यातला आनंद परिपूर्ण आहे, निस्वार्थी आहे, आपल्याला समृद्ध करणार आहे. जितकं देऊ त्यापेक्षा कैक पटीने आपल्याला परत मिळणार आहे. जितकं देऊ त्यापेक्षा कैक पटीने आपल्याला परत मिळणार आहे. हा तर निसर्गाचाच नियम आहे. देण्यातला आनंद घेण्यातल्या आनंदापेक्षा कैक पटीने मोठा आहे.